मगच सांबार टाकणार होती. आता दाखवायचं का म्हणलं आपण, म्हणलं का स सरप निघून गेल्यावर फरक झोळ्यात काय मजा म्हणलं, काय धा वराटे मागून घोडे काय दाखवायचे म्हणलं, तर सुमित्राला थोपून ठेवलं आत्तापर्यंत मी. आता सुमित्राने हे बघा भाजीमध्ये सांबार टाकला, वरून पुन्हा भाजी शिजली आमची, मगाच शिजली भाजी. हे बघा हे निघत नाही भाजीचं वाफाही निघत नाही, कारण तर मी पहिलं अकरा वर्ष मटण नाही खाल्लं. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सॉरी म्हणतो, कारण आपला व्हिडिओ कुठून चालू होता हे बघा, कोंबड्याची भाजी शिज शिजत आहे आणि शिजता शिजता आपला व्हिडिओ कटून गेला. म्हणजे पहिला व्हिडिओ आहे पण व्हिडिओ रेकॉर्डिंग होणं थांबून गेलं. कॅच झालं का फुल झालं का झालं माहिती मला माहीत नाही. मग नंतर मी कॅमेरा सेटिंग केली एस डी कार्डमध्ये. एस डी कार्ड आमचं पहिलंच खराब होणार आहे, ते ते नाही झाला व्हिडिओ सेव्ह, व्हिडिओ काढता काढता तिथूनही झालं बंद. त्यामुळे मी आता हे तिथून मग ओपन होईल ते I manager ॲप्सचं ओपन होईल क्लीनर, त्यातून मी एक दीड जी बी आता जागा साफ केली. त्यामुळे हा व्हिडिओ आता मी पुन्हा काढत आहो. आता हा व्हिडिओ मावते ना तर मी आता लाईव्ह करणार होतो, पण मला पुन्हा वाटलं लाईव्ह कसं करायचं म्हटलं, याचा दुसरा भाग लाईव्ह कसा दाखवायचा म्हटलं, पहिला भाग वगळून दुसरा भाग डायरेक्ट आणि शेवट पहिला भाग नंतर, हे चुकीचं आहे म्हटलं. कधीही मी तसंच केलं, मला माहीत आहे ही गोष्ट. म्हणून आता मी आता हा दुसरा भाग काढत आहो. तर तो झाला पहिला भाग आणि हा एक दुसरा भाग मटणाच्या भाजीचा. म्हणजे म्हणतच गेलं कटून, भाजी शिजता शिजता गेलं कटून, बोलता बोलता गेलं कटून. तर मी सॉरी मागतो तुम्हाला तुम्हाला. आणि आता हा भाग मी संपूर्ण कंप्लीट करतो मित्रांनो. गोष्ट कशी आहे, छोटे छोटे व्हिडिओ टाकू नये चॅनलवर, पण आता हा म्हणजे पाच सहा मिनटाच्या वर तरी हा व्हिडिओ काही काढाच लागते, उपाय नाही झाला. तीन चार मिनटाचे व्हिडिओ काढले तर काही फायदा नाही, चॅनल खराब करते. कमीत कमी मोठे व्हिडिओ पाहिजे यूट्यूबच्या नियमानुसार, दहा बारा मिनटाचे व्हिडिओ पाहिजेत कमीत कमी. चोवीस पंचवीस मिनटाच्या पलीकडे चालते व्हिडिओ, यूट्यूबले व्हिडिओ चालते. एवढा दिमाग खराब आहे, टाक ना, थांबा. बघा आता मित्रांनो, सुमित्रा म्हणे मग सांबार टाकणार होती, आता दाखवायचं का म्हणलं आपण, म्हणलं का स सरप निघून गेल्यावर फरक झोळ्यात काय मजा म्हणलं, काय धा वराटे मागून घोडे काय दाखवायचे म्हणलं, तर सुमित्राला थोपून ठेवलं आत्तापर्यंत मी. आता सुमित्राने हे बघा भाजीमध्ये सांबार टाकला, वरून पुन्हा भाजी शिजली आमची, मगाच शिजली भाजी. हे बघा हे निघत नाही भाजीचं वाफाही निघत नाही, कारण तर मगाच थांबून दिलं सुमित्राने, हे विस्तव कमी करून टाकला मगाशीच. तर हे असं झालं बा आता मित्रांनो, का आता उपाय नाही आता जायला. आता सुमित्रा पोळ्या करत आहे, आता आमचा पाहुणा तिकडं आहे, तिकडे घरी आता हाक मारायला लागेल. किती झाल्या पोळ्या?
आता एकच झाली.
एकच पोळी झाली का?
आमचा बापू ही भजी खात नाही.
मी मटण सोललं होतं तेव्हा आमच्या बापूने मटण सोललं होतं.
पण गोष्ट कशी आहे, मी पहिलं अकरा वर्ष मटण नाही खाल्लं. त्यानंतर मी मटण खायला लागलो दोन दोन हजार साली, एकोणनव्वद साली सोडलं होतं. त्यानंतर मी पुन्हा मटण खायला लागलो आणि गेल्या वर्षी मी मटण सोडलं होतं. मटण खाणं हानिकारक आहे म्हणलं, मी सोडलं मटण तर मोह पाहून बापूने सोडलं आमच्या मटण. आता कसं आहे मोह, आता घरी काही ना काही गोष्टी चालूच राहते, त्यामुळे जीवनामध्ये ताण ताणतणाव ओढाताण चालतेच प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये. पैशाची कमतरता जाते, त्यामुळे कोणी ना कोणी एकमेकाला काही घरात म्हणू शकते. हे गोष्ट घडली. आणि कसामुळं ताणतणाव वाढला की मला मटणही खावशी वाटते, मला साखरही खावशी वाटते. नाही तर मी साखर खाणारा माणूस नाही. माझ्या घरात का वाढते मला माहीत नाही, माझ्या मेंदूमध्ये का वाढते माहीत नाही. ताणतणाव वाढला मी साखरही खातो, ताणतणाव वाढला मी नुसतं भात खातो, नाही तर मी भात खात नाही, नुसतं पोळ्या खातो मी. असं घडते आमच्या जीवनामध्ये.
अनेक दुःख भोगले, मनाने कमकुवत झालो आता.
तर म्हणून मला पुन्हा मटण खायची पुन्हा सवय लागून गेली ताणतणावामध्ये. आता मी पुन्हा म्हणता मटण सोडतो म्हणता, पण आता कसं आहे, आता आपलं हे यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलमध्ये एक ना एक व्हिडिओ आला पाहिजे मटणाचा.
कारण या गोष्टीला अनेक कारणं आहेत.
आता मग आता पुढे काय होते माहीत नाही. आता एकटी सुमित्रा खाईन तर कसं दाखवायचं म्हणतो म्हणतो तुम्हाला व्हिडिओ आमचे मटणाचे असे ते, आणि कोणी आले पाहुणे. आता आपलं यूट्यूब चॅनल मोठं होत आहे तुमच्यासाठीनं, त्यामुळे कोणी नाही कोणी आमच्या घरी येऊ शकते पुन्हा पाहुणे. लई लोकं म्हणताय आम्ही तुमच्या घरी येतो असं तसं, मग त्याला मटण खाऊ घालायचं ना आपण पाहत राहायचं हे बरोबर दिसत नाही. म्हणून आता जाणीवपूर्वक मला हे मटण खाणं चालू ठेवावं लागते. नंतर मात्र झाल्या पाव म्हणाला, पण मी सोडलं होतं मटण आणि मग पण बापूने सोडलं होतं. हे आता घटना घडली मित्रांनो. आणि मी कसं आहे बोललो तसं चालतो. मी एकोणनव्वद साली बापानं मला कोंबडं कापायला लावलं होतं. आणि बाप नोकर होता परगावात, तेव्हा नोकरी करे. मी घरी जावं, आमच्या आज्यापाशी जावं, मी येतच राव येतं. मी शेतीमध्ये पिके नाही म्हणावं तसं पिके नाही, तर बाप परगावात जाऊन नोकऱ्या करे. तिकडे होता रामपूरले, त्याच्या पहिलं तिकडे होता दहेलीले, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होता. तिकडे झाला तीन चार वर्ष, मग इकडं आला रामपूरले, मुकुटबनपाशी गाव आहे तिथं. तिथं दोन तीन वर्ष बापाने नोकरी केली. मी एक दिवस गेलो होतो, पटपट सांगायला लागेल ना ते व्हिडिओ खराब होऊन जायचा. एक दिवस मी गेलो तिथं, बापानं मला मटणाची भाजी केली, तर मला का म्हणे बाप तुला मटण तुला कोंबडं कापता येत नाही म्हणे, तूच कोंबडं काप म्हणे. तर बाबाला मला कोंबडं कापायला लागलं, मग मत नव्हतं कोंबडं कापत का जीव घाचा म्हणलं. तर आता मी कापतच नाही, फक्त खाता हो. तर आता मी कापत नाही, घरी असेल तरी कापत नाही मी. आणि मी लक्ष देत नाही कोंबड्या कोंबड्या त्या बकरी भाकरी. मग बापानं कोंबडं कापायला लावलं, मी मला बाळका वाटलं खराब लागलं. मी आता जीव घेतला म्हणलं, खूपच पाप झालं म्हणलं. तेव्हा मी शब्द बोललो, आता मटण खायचं नाही म्हटलं, तर मी अकरा वर्षे मटण नाही खाल्लं, तर मला गलतीनं मटण चारलं मित्रांनो. म्हणजे आलूची भाजी म्हणून रस्सा चारलं मला. रस्सा असा पद अशा पद्धतीत बनवला का आलूची भाजी वाटली पाहिजे अशी त्याची टेस्ट बनवली. पहिली बायको होती तेव्हा, तिला वाटते का यानं मटण खाल्लं पाहिजे, खाल्लं पाहिजे मटण, तिला वाटे. म्हणजे मटण असं चाललं का आलूची भाजी म्हणून ते मटण चाललं मला. तर मी म्हटलं हे भाजी तर मटणासाठी लागते म्हटलं, कोणती भाजी दिली म्हटलं नाही नाही म्हणे. हे बघत तशीच होती म्हणून ते बायको मला सोडून गेली गेली निघून. त्या बायकोने सुद्धा मला दगा दिला, या बायकोने साथ दिली मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो, हे माझी बायको जीवनामध्ये साथ देत आहे, त्या बायकोने मला दगा दिला. अशी गोष्ट येते मित्रांनो. बायकोने काही म्हणू नये, पण तिने मला दगा दिला. भावना विवश होऊन तुमच्यासमोर मी हे शब्द वापरत आहो, कारण तर ही वेळच तशी आहे सांगण्याची. तसं घरचं घरानं कधी चव्हाट्यावर मांडू नये, पण हे वेळच तशी आहे.
मित्रांनो, पुन्हा एकदा सॉरी मागतो, कारण हा व्हिडिओसुद्धा असाच कॅमेरा हँग झाला, बंद पडला आणि अपूर्ण व्हिडिओ सेव्ह झाला. आमची पंगतसुद्धा बसली होती, संपूर्ण लोक आमचे येऊन बसले होते, पण तो व्हिडिओ काय दाखवता आला नाही. याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. लय वाईट झालं मित्रांनो. तुमची मला अशीच साथ राहू द्या. नक्कीच चांगला कॅमेरा या दोन चार दिवसामध्ये घेतो, चांगला फोन घेतो आणि चांगल्यात चांगली रेकॉर्डिंग, चांगल्यात चांगली एडिटिंग यापुढे अशीच येत राहील. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, नमस्कार.